आज या ठिकाणी 24वा पुष्प आमच्या भारतीय बौद्ध महासभा दक्षिण विभागाच्या वतीनं माझ्या गावी या ठिकाणी संपन्न आहे. या निमित्तानं आलेल्या सर्व माझ्या भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, त्यामध्ये उत्तरचे असतील, दक्षिण असतील, पुणे जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी असतील, या ठिकाणी उपस्थित झाला, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. हा वर्षावास असतो की वर्षावास म्हणजे भगवान बुद्धांनी जो आपल्याला धम्म बाबासाहेब आंबेडकरांनी भगवान बुद्धाचा आपला धम्म दिला आहे, त्याच्या आड सोनाणू भिकू संघ हा पहिल्यांदा भिकू संघाला कुठे सोय असायची बाबा पावसा पाण्यामध्ये, मग भिकू संघाच्या पायाखाली खेकडे मुंगी मारायचे, मग ते मरू नये म्हणून आपण भिकू संघाला पहिल्यांदा भिकू संघ हा लेणीमधून बसायचा. मग त्यानंतर आपण प्रत्येक गावामध्ये हा वर्षावास आपण चालू केलेला आहे. ते जवळजवळ नाही माझ्या हिशोबाने जर म्हणलं तर 101 लोक आजच्या आपल्या कार्यक्रमाला उपस्थित होती. कार्यक्रमामध्ये सुत्तपठण झालं. सुत्तपठण झाल्यानंतर काही आमच्या ज्येष्ठ मान्यवरांचे या ठिकाणी मनोगत झालं. त्यानंतर प्रबोधन झालं. जे भगवान बुद्धांचा धम्म पाहिजे बाबासाहेब आंबेडकरांनी दिले आपल्याला, त्याच्यावरती आम्ही प्रबोधन ठेवलं होतं या ठिकाणी दक्षिण विभागाच्या वतीनं आम्ही.
आज मावळ तालुका दक्षिण विभाग यांच्या वतीनं 24व पुष्प धम्म परिषदेचं आपलं <clears throat> वर्षावासाचं 24व पुष्प ह्या ठिकाणी बऊर पवना रंजन मित्र मंडळ आणि रमाबाई महिला मंडळ यांच्या वतीनं आणि भारतीय बौद्ध महासभा दक्षिण विभाग यांच्या वतीनं हे 24व पुष्प आज बऊर ह्या ठिकाणी आज गुंफलेलं आहे. भारतीय बौद्ध महासभा पुणे जिल्हा पश्चिम अंतर्गत ही जी शाखा आहे या शाखेने आजचं हे 24व पुष्प गुंफलं आहे.
आजचा कार्यक्रम एकदम व्यवस्थित झाला आणि त्याचं नियोजन पण चांगलं केलेलं होतं बौर गावामध्ये. तर ह्या बौर गावामध्ये ह्या गावाला एक वारसा आहे. समोर लेणी बेडसा आणि त्या लेणीचा समोरचा हा भाग बौर आणि या बौर गावाच्या बाजूला पवना नदी आणि म्हणून ह्या गाव कलावंतांचं गाव आहे. इथं गायक इथं निर्माण झालेले आणि पूर्ण पहिल्या सुरुवातीला गायक म्हणजे देवराम भवर हे होते आणि यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये या गावाचं नाव गाजवलं. आणि म्हणून भारतीय बौद्ध महासभा 2005पासून नाही 2001पासून इथं चालू होती आणि त्यामुळं ह्या गाव पूर्णपणे भारतीय बौद्ध महासभेचे होते आणि आहे आणि चालू राहणार. आणि त्यांनी ओके काय चांगला कार्यक्रम नियोजन केलं होतं.
भारतीय बौद्ध महासभेचं उत्तर विभागाच्या वतीनं काम करत असतो, परंतु दक्षिण विभागाने आम्हाला निमंत्रित केलं, त्या कार्यक्रमाला आम्ही उपस्थित राहिलो. तेव्हा तालुक्यामध्ये भारतीय बौद्ध महासभेचं प्रत्येक तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारे काम चांगलेलं आहे आणि चाललेलं आहे. अजूनही आम्ही एक महिनाभर पुन्हा भारतीय बौद्धाचा वर्षाचा कार्यक्रम एक महिनाभर सुरू ठेवणार आहे. या ठिकाणी या केंद्रीय शिक्षिका आयुष्यमाननी सोनलताई गायकवाड यांनी कालाम सुत्त असं या ठिकाणी असं प्रवचन या ठिकाणी सुबोध प्रवचन दिलेलं आहे. ते प्रवचन सर्वांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांनी सर्वांना गोड असं अमृत या ठिकाणी पाजलेलं आहे. तेव्हा हे भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं मी दक्षिण विभागाच्या भारतीय बौद्ध महासभेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
भारतीय बौद्ध महासभेचे पश्चिम विभागाचे सर्व जिल्हा कार्यकारिणी आपण निमंत्रण केलं होतं. त्याप्रमाणे दक्षिण विभागाचे सर्व कार्यकारिणी आणि उत्तर विभागाचे सर्व कार्यकारिणी, दक्षिण उत्तर हे सर्व भारतीय बौद्ध महासभेचे सर्व कार्यकारिणी आले होते. आणि अतिशय सुंदर सुंदर प्रकारचा हा वर्षावास 24वा पुष्प होतो साहेब. हे अतिशय चांगल्या प्रकारचं पार पडले. आणि हे पार पडत असताना आदरणीय SK Bhandare साहेबांचा आम्हाला आदेश होता की प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये हे तुमचं काम भारतीय बौद्ध चांगलं चालायला पाहिजे. त्यानंतर भीमराव साहेब असतील, चंद्र साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या तालुक्यामध्ये काम करतोय. आणि काम करत असताना आतापर्यंत साहेबांनी जे आदेश दिलेला आहे आम्हाला, जे जिल्हा अध्यक्ष आमचे सर्वांचे मार्गदर्शक प्रकाशजी वावळ साहेब, ते पश्चिमचे अध्यक्ष आहेत भारतीय बौद्ध महासभेचे, रविकांत रणपिसे असतील, थोरात गुरुजी असतील, यांनी आम्हाला चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन दिले. आषाढी पौर्णिमेपासून तर आता अश्विनी पौर्णिमेपर्यंत हा वर्षावास चालू राहणार आहे. आणि आम्ही आतापर्यंत जर दर रविवारी आणि दर गुरुवारी जे पुष्प आम्हाला त्यांनी सांगितलं आहे त्यामध्ये प्रबोधनकार असतील त्यांना देखील आम्ही बोलवायचं. आणि प्रत्येक वेळेस कार्यक्रमाला 40-30 लोकं जमायचे आम्ही, पण आज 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 जवळजवळ 101 लोकांचे पार आकडा झाला. परंतु काम चांगलं करणार आम्ही. आणि आम्हाला जोपर्यंत जिल्ह्याचे तिन्ही पदाधिकाऱ्यांनी आम्हाला आदेश दिला, आता येणाऱ्या आपल्या धम्मचक्रप्रवर्तन दिनाचा कार्यक्रम जो आहे, जे जिल्ह्याचे आम्हाला पदाधिकारी सांगतील त्या ठिकाणी आम्ही तो कार्यक्रम देणार आहोत.